सगळं क्षेत्र PMRDत घ्या अशी मागणी मी 23 साली केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि ती देखील मान्य झालेली आहे. आपल्याला सोशल मीडियातून पत्र सुद्धा पाहिलं असेल की कमिशनरने पत्र प्रधान सचिवांना लिहिले की ही मागणी योग्य आहे आणि पुढची कारवाई. ते आता पुढची कारवाई नगरविकास मंत्र्यांची सही झाली सुद्धा परवा. आणि अख्खं PMRD आता आल्यामुळे, आता तुम्हाला PMRD येथे आल्यामुळे आता एक फायदा आहे की सगळी कॉलेजची मुलं बिलं जायला PMRDची, तुमची PMPची बस सेवा खूप चांगली आहे. निश्चितपणे त्यांना मी आत्ताच सांगतो. आत्ता मी त्या गैवाल मॅडमला बोलले तर गैवाल मॅडम आमच्या ज्या डेप्युटी इंजिनियर आहेत PWDचे, ते म्हणायला लागले, बापू तिकडे रेस्ट हाऊस बनायचं. म्हटलं काय करायचं, एक रेस्ट हाऊस पडलंय तिथे, एवढं मोठं बांधलेलं रेस्ट हाऊस आहे, मी तिकडे 5 एकरची कशाला वाट लावायची. उद्या पुरंदर हा फुरसुंगी, देवाची होळी, वडकी, जेजुरी, सासवड आणि एअरपोर्ट आणि पूर्ण तालुका हे मिळून नवीन पुणे महानगरपालिका होते. त्यामुळे सगळी व्यवस्था करण्यासाठी 5 एकरचा तरी कमीत कमी बस डेपो पाहिजे आणि म्हणून 5 एकरची त्या डुमेवाडीच्या अलीकडे एकदम बेस्ट रोड टच जागा आहे. त्या रोड टच जागेला आता कुठे कटिंगमध्ये सुद्धा गेलेली नाही, ती तुम्हाला मी देतो. पुढच्या 15-20 दिवसामध्ये त्याचं सगळं पत्रव्यवहार कागदपत्र करून देतो आणि मग तुमचं मेंटेनन्स वर्कशॉप पासून सगळं वरच होईल. उलट सेंटर पुरंदर होईल, तिथून गाड्या खाली पुण्याला जातील, वर येतील, इकडे येतील, तिकडे, पण सेंटर हे पुरंदर. त्यामुळे निश्चितपणे ते होत आहे. गुंजवणीचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. 164 कोटी परवाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत मंजूर झाले. किती? 164 कोटी. त्यामुळे काम आता जोरात होईल. 31 जुलै 2026ला मेन लाईन 73 किलोमीटर पूर्ण झालीच पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांनी सूचित केलेलं आहे. आणि मेजर लाईन 400 किलोमीटर आहे, मायनर लाईन 8 इंच, 10 इंच, 15 इंच वगैरे, ती प्लास्टिकची आहे, HDPची. तिला पुढचा जुलै 2027 पर्यंत संपूर्ण मेन लाईन, मेजर लाईन पासून सगळं काम होईल. आणि लोकांना आता वाटतंय LNTने काय काम केले, काही लोकांना मुद्दाम मी तिकडे मध्य प्रदेशला पाठवतो. इतकी फॅन्टॅस्टिक योजना आहे. आपण आता ड्रीपला बोलतात ना लोक, नाही नाही वड्याने पाणी सोडा नाही, सोडा नाही. ती योजना इतकी परफेक्ट करतात ते की शेतकऱ्यांना सगळ्यात सोपं काम ड्रीपवर काम करतं. आणि म्हणून काही लोकांना मी तिकडे सुद्धा पाठवणार आहे. काही एक दोन बसेस पाठवले होते. त्यामुळे गुंजवणी क्लिअर झालं, एअरपोर्ट क्लिअर झालं आज. काल राहिलेले 700 एकर काल सकाळी कलेक्टर मी आणि रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली. कुंभारवळणच्या लोकांना नीट समजावलं. शक्य झालं तर थोडं कुंभारवळण वाचवण्यासाठी पुढे सरकवलं तर राठी जाईल, राठी वैयक्तिक माणूस आहे, असं काहीतरी करून.